तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
तर मनोज जरांगे पाटलांनी मराठवाड्यानंतर आपलं लक्ष आता पश्चिम महाराष्ट्रावर केंद्रित केलंय. दरम्यान भाजप आणि जरांगेंमधला संघर्ष अधिक तीव्र होत असतानाच आता भाजप षडयंत्र रचत असल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केलाय. या सगळ्या घडामोडींचा आढावा घेऊया या एका विशेष रिपोर्टमध्ये. मराठ्यांमध्ये फूट पाडण्याचा डाव, मराठ्यांच्या रॅलीत दगडफेकीचा कट, मनोज जरांगेंचे भाजपवर खळबळजनक आरोप. विधानसभा निवडणुकीपूर्वी मनोज जरांगेंनी सगळे सोयरे आरक्षणासाठी जनजागृती रॅलीला सुरुवात केली. मात्र या रॅल्या उधळवून लावण्याचं षडयंत्र रचलं जात असल्याचा खळबळजनक आरोप मनोज जरांगेंनी केलाय. मराठा समाजाचा संयम तोडण्यासाठी भाजपच्या काही नेत्यांकडून दगडफेक घडवून आणली जाऊ शकते असा आरोप करून जरांगेंनी पुन्हा खळबळ उडवून दिली.
सत्ताधाऱ्यांची, देवेंद्र फडणवीसांच्या काही आमदारांची षडयंत्र करून इच्छा आहे की या चाललेल्या रॅलीत भाजपाच्या काही लोकांना दगडफेक करायला लावायची किंवा गालबोट लावायला लावायची, पण टप्पर होत नाही. नियोजन करतेत पण टप्पर होत नाही. त्यांना माहिती आहे, मधी गेलं की बाहेर निघतो का नाही, कारण ही बी वाघाचीच फौज आहे.
गेल्या काही दिवसांपासून जरांगे फडणवीसांना लक्ष्य करतायत. त्यामुळे भाजपा आमदार प्रवीण दरेकरांसह प्रसाद लाड, नारायण राणेंनी मनोज जरांगेंच्या आरोपांना उत्तर द्यायला सुरुवात केली. त्यामुळे जरांगेंविरुद्ध भाजप नेते असाच सामना रंगलाय. त्यातच फडणवीस दरेकरांच्या माध्यमातून मराठा समाजात फूट पाडत असल्याचा आरोपही जरांगेंनी केलाय. तर विखेंनीही त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
पुन्हा अनेक टोळ्या जमवायला सुरुवात केली, म्हणजे मराठ्यांची काही संघटना फोडायला सुरुवात केली, आमिष दाखवून किंवा काय दाखवलं असेल त्यांचे त्यांना माहिती. काही मराठ्यांचेच आमदार मंत्री मराठ्यांच्याच विरोधात सोडले. हे मराठ्यांच्या लक्षात यायला लागले की आरक्षण मिळायचे दिवस जवळ आले आणि आरक्षण मिळायचे दिवस जवळ आले असताना जाणून बुजून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून 4-5 त्यांचे आमदार आणि मंत्री हे प्रचंड मोठं षडयंत्र रचून मला घेरायचं काम सुरू केलं आहे, उघडं पाडायचं काम सुरू केलं आहे. त्यामुळे समाज कसा घरी बसत?
जरांगे पाटलांना माझे एवढंच आव्हान आहे की मराठा आरक्षणासंदर्भात आपण लक्ष केंद्रित करा.
विनाकारण फडणवीस साहेबांना टीका करायची, म्हणून मला तुमच्या विनंती आहे, आंदोलन करण्यात प्रत्येकाला आहे, पण आंदोलनाच्या आडून कृपया फडणवीस साहेबांच्यावर टीका करण्याचं थांबवा. त्यांची भूमिका प्रामाणिक होती, आजही आहे, कालही होती, आजही ती उद्या सुद्धा आहे.
जरांगेंनी मराठवाड्यानंतर शांतता रॅलीचा मोर्चा पश्चिम महाराष्ट्राकडे वळवलाय. त्याची सुरुवात सोलापूरमधून करण्यात आली, तर पुण्यात या यात्रेची सांगता होणार आहे. या यात्रेचा मार्ग कसा आहे तेही पाहूया. 7 August Solapur, 8 August Sangli, 9 August Kolhapur, 10 August Satara, 11 August Pune, 12 August Ahmednagar, 13 ऑगस्टला नाशिक इथे या यात्रेचा समारोप होणार आहे. लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात जरांगे फॅक्टरचा भाजपला मोठा फटका बसला होता. आता जरांगेंनी आपला मोर्चा पश्चिम महाराष्ट्राकडे वळवलाय. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जरांगेंच्या निशाण्यावर भाजपच असल्याचं दिसतंय. त्यामुळे भाजप जरांगेंच्या विरोधात आक्रमक भूमिका घेणार की दुसरी रणनीती आखणार याबाबतही उत्सुकता आहे. Bureau report, Saam TV news.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam TV Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.